नमस्कार, माझे नाव रोहित जगदीश तोतला. मी as a cost controller, Honeywell Automation India Limited, Hadapsar येथे जॉब करतो आणि आमचे सहकारी मित्र डॉक्टर प्रवीण गुंड यांचा एक सर्वे किंवा ते हे संशोधन करतायत की हॅपीनेस किंवा आनंद तुमच्या हेल्थमध्ये कसा रोल प्ले करतोय. तर त्यांना मी माझे काही विचार मांडू इच्छितो. मला जेव्हा जेव्हा फ्री वेळ मिळतो किंवा जेव्हा जेव्हा मला शक्य असेल तेव्हा माझा छंद जोपासण्याचा प्रयत्न करतो. आणि माझा छंद मी जोपासतो, दोन तीन गोष्टी आहेत, जसं cooking. Cooking is one of the my hobby. तसं दुसरे आहे वॉकिंग, किंवा मी जर ट्राय करतो की जर ॲटलिस्ट दोनदा दिवसातून तरी मला चालता, चांगलं चालता, at least 5 to 6 kilometre मी चालण्याचा प्रयत्न करतो. नंतर सायकलिंग. आणि ही दिनचर्या मी जोपासण्याचा प्रयत्न करतो. पण त्यातनं असं होतं की आता मला आठवतं आहे की सध्याच्या आपल्या लाईफस्टाईलमुळे बऱ्याच जणांना तो वेळ जो आहे तो छंद जोपासण्याचा, त्याच्यासाठी वेळ काढता येत नाही आहे. पण त्यांना मी सांगू इच्छितो की जर तुम्ही ट्राय केलं की थोडं टाईम मॅनेजमेंट केलं आणि जर तुम्ही तो जिथे तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला जर वेळ देता आला तुमचा छंद जोपासण्याचा, तर ते तुमच्या आनंदात भर घालतं आणि ते शेवटी आनंद जर मिळाला तर तो पॉझिटिव्हली तुमच्या हेल्थला एफेक्ट करतो. त्यामुळं मी मागे एक दोन वर्षापूर्वी मी करू शकलो नव्हतो, म्हणजे मी थोडं मागे पडायचो. माझं जास्तीत जास्त वेळ मला छंदात कसं देता येईल किंवा जे काही मी बोललो आत्ता की कुकिंग किंवा चालणं किंवा सायकलिंग, तर मी थोडं कमी वेळ देत होतो आणि म्हणजे ते मला माझ्या शरीरात किंवा हेल्थमध्ये जाणवायला चालू झालं होतं 2 वर्षापूर्वी. तर मी विचार केला की याच्यात चेंज कसं आणायचं किंवा याच्यात कसं याला मी परत ट्रॅकवर आणायचं. तर त्यासाठी मी थोडंसं माझं टाईम मॅनेजमेंट ॲट ऑफिस ते मी अचीव केलं आणि त्यातनं मला हे शक्य झालं की बाबा मी परत एकदा माझं जे काही फ्री वेळ जेव्हा जेव्हा मिळतो मला, त्यावेळेस मी चालणं म्हणा, सायकलिंग म्हणा किंवा कुकिंग म्हणता, विकेंडला तरी मी काही ना काही पदार्थ बनवायचे किंवा एखादं कुकिंगचं करून दाखवायचं. त्यातनं जी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते किंवा आनंद मिळतो तो डायरेक्टली इनडायरेक्टली माझ्या हेल्थवर मला त्याचा परिणाम जाणवायला लागला. त्यामुळं अपार्ट फ्रॉम तुम्ही काही प्रिकॉशन घेतात तुमच्या हेल्थ रिलेटेड, पण त्यात जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचे छंद जोपासता आणि तो त्यातनं जे आनंद मिळतो तुम्हाला किंवा हॅपीनेस मिळतं, ते तुमच्या शरीरावर किंवा तुमच्या हेल्थवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट नेहमी देत राहील. तर एवढंच मला सांगायचं होतं. आणखी thank you, धन्यवाद.